नमस्कार, RASHTRA SANCHAR digital मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अ, हे सुंदर तेल चित्र काढणारे चित्रकार आहेत देहू येथील प्रेम माने आणि अ, त्यांचं असं म्हणणं आहे की ते अ, मोदीजींचे खूप मोठे भक्त आहेत आणि मोदीजींवरती ते चित्र काढत असतात. ह्या चित्रातही तुम्ही त्यांची भक्ती बघू शकता की अ, संत रूपात अ, दाखवण्यात आलेले मोदीजी आहे आणि रामलल्लाला ते अयोध्येत घेऊन येतात आपल्या डोक्यावरती ठेवून. असं एक सुंदर चित्र काढलंय आणि ह्या चित्राचं एक अ, अशी एक घटना आहे की ती म्हणजे ह्या चित्राचं खरं तर प्रदर्शन म्हणूयात आपण, ते होय व्हायला हवं होतं बीजेपीच्या एखाद्या नेत्याकडनं, पुढाऱ्याकडनं किंवा त्यांच्या कार्यकर्त्याकडनं. पण याचं जे तेल चित्राचं प्रकाशन झालेलं आहे ते आहे तृप्ती देसाई. ह्या तृप्ती देसाई आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्या सामाजिक सेविका आहे, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करत असतात, मग महिलांचे प्रश्न असतील किंवा सामाजिक प्रश्न असतील या सगळ्यावर बोलत असतात. पण त्यांच्या हातून मोदीजींच्या चित्राचं प्रदर्शन का किंवा प्रकाशन का, हा एक प्रश्न आहे. अ, का तुमच्या हातून झालं असावं हे?
प्रेम मानेने मला जेव्हा सांगितलं की मी मोदीजींचं चित्र काढलेलं आहे आणि त्याचं प्रकाशन तुम्ही करावं, त्यांनाही मी तेव्हा सांगितलं की आता बीजेपीची सत्ता आहे, देवेंद्रजी फडणवीस आहेत, अनेक नेते आहेत, तुम्ही त्यांच्या हस्ते करा, तुमचा जर संपर्क नसेल तर मी त्यांच्या संपर्क कार्यालयाशी जोडून देते. परंतु त्यांचं म्हणणं होतं की राज्यभरातल्या अनेक भाजपच्या पदाधिकाऱ्यांना मी भेटलो, अनेक जे आहेत खासदार असतील, मंत्री असतील, यांच्याशी मी बोललो, परंतु गरीब चित्रकार असल्यामुळं त्यांचं कुणीही जे आहे त्यांना सहकार्य केलेलं नाही. त्यांना जे आहे ते मध्यंतरी मोदीजी देहूत येऊन गेले तेव्हा सुद्धा त्यांना जे आहे त्यांची भेट घालून दिली नाही किंवा त्यांना कार्यक्रमाला साधं निमंत्रणही दिलं नाही. मोदी भक्त असलेल्या चित्रकाराला जर अशा पद्धतीची वागणूक भाजपचे कार्यकर्ते देत असतील तर आपकी बार चारसो पार कसं काय होणार? आणि जेव्हा त्यांनी मला सांगितलं की मोदीजींचं चित्र प्रकाशन करायचंय, देशाचे पंतप्रधान आहेत, निश्चितच मलाही अभिमानाचा क्षण होता की मोदीजींचं चित्र माझ्या हस्ते प्रकाशित होतंय. बावीस जानेवारीला आपण या बघितलंय की रामलल्लांना अयोध्येत घेऊन येणारे जे आहेत ते पंतप्रधान मोदीजी आहे. आणि तेव्हा जो काही गाजावाजा झाला देशभरात, देशाच्या हा जगभरात झाला, आणि तेच चित्र इतक्या छान पद्धतीनं एखादा गरीब चित्रकार साकारतो, अनेकांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांना सांगतो.
जगभरात.
खरं तर भाजपने त्यांना सहकार्य करणं गरजेचं होतं, ते न केल्यामुळे माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांकडून त्यांनी हे प्रकाशन केलं. परंतु मला देवेंद्रजींना हेच सांगायचंय, आज तुमच्या हस्ते हे चित्र प्रकाशन होणं गरजेचं आहे. जो मान आम्हाला मिळाला, मोदीजींच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करताय, मोदीजींचे अनेक भक्त आहेत, त्यातच हे प्रेम माने आहेत, आणि अशा भक्ताला जर तुमचे पदाधिकारी नाकारत असतील तर तुम्ही म्हणताय की गोरगरिबांपर्यंत भाजप काम करतोय. मला वाटतं गोरगरीब चित्रकारालाच तुमच्या अनेक पदाधिकाऱ्यांना नाकार पदाधिकाऱ्यांनी नाकारलं. त्यांच्या अनेक योजना ज्या गोरगरिबांसाठी आत्मनिर्भर योजना आहेत, अनेक योजना आहेत, त्या जर गोरगरिबांपर्यंत पोहोचत नसतील तर मला वाटतं मोदीजींना केलेल्या कामाचा काहीच उपयोग नाही किंवा त्यांनी आणलेल्या योजना ज्या आहेत त्या फोल ठरत आहेत का, भाजपच्या कार्यकर्त्यांमुळेच फोल ठरत आहेत का, तर याचा सुद्धा जो आहे तो विचार त्या पदाधिकाऱ्यांनी आणि मंत्र्यांनी केला पाहिजे. प्रेम मानेंचं मी अभिनंदन करेन. खूप सुरेख पद्धतीनं रामलल्लांना मोदीजी संत स्वरूपात आपल्या देशात घेऊन येत आहेत हे दाखवण्याचा खूप सुंदर प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चितच मला वाटतं की आज प्रकाशन झालं असलं तरी आता तरी भाजपचे पदाधिकारी त्यांची दखल घेतील आणि त्यांना जे आहे ते सन्मानाने बोलवून जे मला वाटतं की हे चित्र मंत्रालयात असावं, मंत्रालयात भाजपच्या एखाद्या मंत्र्याच्या केबिनमध्ये असावं, हा, आणि ते व्हावं, त्यासाठी एखाद्या भाजपच्या मंत्र्याने पुढाकार घेऊन गरीब चित्रकाराला बोलवावं एवढी मी अपेक्षाही करते.
मध्ये असावं. आता हे सगळं आर्थिक गणित तर जुळत नाहीयेत, कारण ह्या सगळ्या गोष्टींनाही पैसा लागतो, उदरनिर्वाहासाठी पैसा लागतो. आत्ताही यापुढे तुम्ही मोदीजींची चित्र काढणं सुरू ठेवणार आहात का?
मी आपण देशाचा अमृत महोत्सव साजरा केला, देशाला स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहे आणि हे जे मोदीजींचं पहिलं चित्र दाखवलं का मी तुम्हाला, स्वच्छ सुंदर आणि भ्रष्टाचार मुक्त नया आत्मनिर्भर बनाए, असं त्या चित मोदीजींच्या पहिल्या चित्रावर वाक्य आहे. ते चित्र मला मोदीजींनाच द्यायचं होतं, पण जेव्हा मला भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रकाशनासाठी कोणीच मदत नाही केली तेव्हा पर्व काय होता देशाच्या अमृत स्वातंत्र्याचा. आणि मला कल्पना सुचली की आपण हे चित्र ही माझी प्रॉपर्टी आहे, हे मोदींचं चित्र ही माझी ताकद आहे, हे जर मी मोदीजींना दिलं तर मी भिकारी होणार आहे. दिल्यावर माझं नाव होईल, बातमी होईल, मोदींच्या पर्यंत फोटो येतील, पण मी भिकारी होणार आहे, कारण एवढं सुंदर चित्र परत होणार नाही. जगातलं सगळ्यात सुंदर आहे चित्र आणि ते मी मोदींना दिलं तर मी भिकारी होईल. मी असं करतो म्हटलं, पंच्याहत्तर वर्ष आपण साजरी करतोय तर मी मोदीजींची आध्यात्मिक स्वरूपातली पंच्याहत्तर चित्र करण्याचा संकल्प केला. अजून चौऱ्याहत्तर करायची होती मला. आणि मी चित्र म्हटलं आपण ही चित्र समाजापर्यंत नेऊ, मोदींचे विचार, मोदीजी आध्यात्मिक कसे आहेत, संत स्वरूप कसे आहेत आणि हा देशाचा संविधानिक राजा कसा आहे, मला आलेल्या अनुभवातून चित्र प्रदर्शनातून ते मला मांडायचं होतं समाजासमोर, जगासमोर मांडायचं होतं, समाजासमोर आणि जगासमोर. मला कोणी सहकार्य नाही केलं, मोदीजींच्या माणसांनी सहकार्य केलं नाही. शासन व्यवस्था ठीक आहे, ती अशी आपल्याला कोणीच पकडत असती, त्या शासन व्यवस्थेला मोदीजी बघून घेतील, खंबीर आहेत. पण मोदीजींच्यासाठी काम करणारे भाजपचे कार्यकर्ते त्यांनी दखलच घेतली नाही. दख माझी दखल घेतली नाही का मोदीजींची घेतली नाही, हाच मला मोठा प्रश्न पडला. आणि मग तो चार वर्ष मी अभ्यास करत करत आज पुन्हा नव्याने मोदीजींचं रामलल्लाचं साईडलं हे सुंदर चित्र तयार केलं की प्रभू रामरायांचं एवढं मोठं मंदिर मोदीजींनी देशाला दिलं आणि त्याला धमक लागते, त्याला पुरुषार्थ लागतो, जेने केला हा पुरुषार्थ. इथं खाली एक अभंग लिहिलाय फार सुंदर तुकोबारायांचा, तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ. तो पुरुषार्थ मोदीजींनी केलाय. रामाचं मंदिर बांधणं आणि एक सुद्धा चुकीची गोष्ट न घडणं यालाच पुरुषार्थ आणि ते सक्सेस करून दाखवलं जगाला, कुठे दगडी पडला नाही, कुणी एक आरोळी ठोकली नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र. जय शिवराय. मी डॉक्टर सचिन पुणेकर, पर्यावरण शास्त्रज्ञ, संस्थापक अध्यक्ष बायोस्फिअर, माननीय श्री दत्तात्रय महाराज जंगम, संस्थापक अध्यक्ष रायरेश्वर ग्रामसंस्था, मारुती जंगम, रायरेश्वर ग्रामसंस्था.
आणि सामान्य काम नव्हतं रामाचं मंदिर उभं करणं असल्या परिस्थितीमध्ये. त्याला पुरुषार्थ लागतो, म्हणून तुकोबारायांचा तो पुरुषार्थाचा अभंग घेतला आणि पुरुषार्थ मोदीजींनी केलेला आहे. आणि त्या चित्राचं प्रकाशन आमच्या तृप्तीताई देसाई यांच्या हस्ते आज इथं झालेलं आहे.
आजचं औचित्य फार महत्वाचं आहे. तुम्हाला माहिती की चैत्र शुद्ध सप्तमी अर्थात.